DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था मुकुंदनगर तालीम संघातर्फे 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य लेझीम सरावास मोठ्या थाटात प्रारंभ झाला. या सरावाचे उद्घाटन माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी रिपाई नेते राजाभाऊ इंगळे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भाऊ कसबे, भावी नगरसेवक गौतम कसबे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजू काकडे, अनंत जाधव, राजू पाटील, GM संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, धीरज माने, मंडळाचे उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी बुद्धवंदना घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजीही पार पडली.
सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. साखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
यंदा संस्थेने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावर आधारित प्रबोधनात्मक सजीव देखावा साकारला आहे. आमच्या संस्थेतर्फे बौद्ध धम्माच्या नियोजनबद्ध तसेच शिस्तबद्धपणे प्रसार करण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतले आहेत. यामध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन भावी नगरसेवक गौतम कसबे यांनी केले आहे.
धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त काल लोकप्रिय आमदार, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते DK मागासवर्गीय समाज संस्था मुकुंदनगर तालीम संघाचा भव्यदिव्य हा लेझिम सोहळाचं उद्घाटन यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. तसेच मी सर्व भीम बांधवांना आवाहन करतो, जास्तीत जास्त शिस्तबद्ध आणि आपल्याला जास्तीत जास्त धम्माचा प्रचार करण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र होऊन हजारोच्या संख्येनं डीके मागासवर्गीय समाज संस्थेचा दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात ताफाचं होणार आहे. तर सर्व जास्तीत जास्त युवकाने मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून वाया न जाता हा लेझिम एक मर्दाने आणि हा चांगला खेळ असल्याकारणाने ह्या लेझिमचा सर्व युवकाने खेळून स्वतःचं हे करावं आणि जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून हे कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं विनंती करतो.
यावर्षी नवीन काय?
ह्या वर्षी नवीन देखावा आहे. गौतम बुद्धाची मूर्ती व सजीव देखावे आहेत गौतम बुद्धाच्या आधारे. तर मी त्यावेळेस मिरवणुकीमध्ये तुमच्या बघितल्यानंतर लक्षात येईल.
या समारंभाप्रसंगी डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भाऊ कसबे हे मान्यवरांच्या पंक्तीत बसले नाहीत. त्यांनी बाळगोपाळ व मित्रपरिवारामध्ये मिसळून आनंद लुटला. स्वतः कार्यक्रमाचे नियोजन केले. त्यांनी समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण केल्याचे चित्र पाहायला मिळाले.